नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेत आपण बघणार आहोत की आता रम्याने मात्र सगळं खोटं आता नंदिनीला सांगितलेलं असतं की आमचं दोघांचं एकमेकांवर प्रेम आहे, तू हे लग्न मोड. दुसरीकडे मात्र आता जीवा रम्याच्याच बोलण्यामध्ये अडकलेला असतो आणि तेवढ्यात तो तिथे येतो. तेव्हा काव्या त्याला म्हणू लागते की तू इतक्या लवकर कसं काय आला, वेळेत आला. तेव्हा मात्र आता जीवा तिला म्हणू लागतो, जर आपल्या दोघांचं लग्न झालं नाही तर. त्यामुळे आता काव्या खूपच दुखावते आणि ती रडू लागते, मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही. आणि आता तेव्हा त्यालाही रडू येतं आणि तो तिची माफी मागू लागतो, मी तुला सोडतो. तेव्हा ती म्हणते नाही, इथे जवळच आहे मैत्रिणीचं घर, मी जाईल. आणि ती जात असते. तेवढ्यात काही मुलं तिला त्रास देतात, त्यामुळे आता ती तिथे थांबते आणि आता सनकन त्यांच्या कानामागे वाजवते आणि तेवढ्यात ते मुलं दोन्हीही आता तिला पकडतात आणि त्रास देऊ लागतात. हे मात्र जीवा बघतो आणि आता जीवा धावून जातो आणि काव्याला बाजूला सरकवतो. मात्र त्या मुलांना तो खूपच मारतो आणि जोरात ओरडून म्हणतो, तुमची हिंमत कशी झाली माझ्या होणाऱ्या बायकोला हात लावायची. आणि असं म्हणून आता तो त्या मुलांना खूप मारतो. त्यानंतर मात्र काव्यामध्ये पडून त्यांचं भांडण सोडवते आणि ते दोन्ही मुलं तिथून पळून जातात. आणि काव्या म्हणते, हे बघ मी ठीक आहे, मला काहीच झालेलं नाही, गेली ती मुलं पळून. तेव्हा मात्र आता तो म्हणतो, मला हे सहनच होणार नाही. दुसरीकडे मात्र आता मानिनी हात जोडून विनंती करत असते की आम्ही खरं सांगतो आहे, हा गैरसमज आहे आणि माझ्या पार्थचं प्रेम नाहीये रम्यावर. आणि तेव्हा विक्रांतही म्हणतो, अरे मी हे सगळं आधी कन्फर्म करून घेतलं आहे, त्याशिवाय मी हे पुढचं पाऊल टाकलं असतं का? आणि मी लपवाछपवी करणारा माणूस नाहीये हे तुला माहिती आहे ना मग. आणि आता त्यावर मात्र पुन्हा नंदिनीचे आई आई वडील म्हणू लागतात, पण आम्ही कसं काय तयार होऊ तुम्हीच सांगा. वसुताई या घरामध्ये असताना आणि तिने या गोष्टीमध्ये आता आमच्या मुलीला सुद्धा ओढलेलं आहे की आमची मुलगी आता तिच्या मुलीचं आयुष्य खराब करते आहे, त्यामुळे मला विषयाची परीक्षा घ्यायची नाही आणि या घरामध्ये माझ्या मुलीला मला सून म्हणून पाठवायचं नाही. असं म्हणून आता तिचे आई वडील तिथून निघून जातात. इकडे मात्र आता पार्थचे आई बाबा आता विचारात पडतात. दुसरीकडे मात्र नंदिनी स्पष्ट रम्याला सांगते की या गोष्टीचा निर्णय मी एकटी असा एक मिनिटात घेऊ शकत नाही, यासाठी मला पार्थशी आणि माझ्या आईबाबांशी बोलावं लागेल. तेव्हा रम्या म्हणते, मला असं वाटलं होतं की तू एक इंडिपेंडेंट मुलगी आहे, पण मला तसं दिसत नाही. तेव्हा नंदिनी म्हणते, इंडिपेंडेंट म्हणजे नक्की काय, की मी स्वतःच्या आयुष्याचा निर्णय घेऊ शकते, म्हणजे मी काय घालायचं, कुठं जायचं, काय खायचं हे सगळं. पण लग्न म्हणजे दोन कुटुंबाच्या व्यक्ती जोडलेल्या असतात आणि माझं ज्याच्याबरोबर लग्न आहे त्याच्यासोबत तर मला बोलल्याशिवाय हा निर्णय घेताच येणार नाही. तेव्हा मात्र रम्या म्हणते, पण तरीसुद्धा मला असं वाटतं आहे की तू हे चुकीचं करते आहे आणि जेव्हा तुला कळेल की आमचं दोघांचं प्रेम आहे तेव्हा मात्र तुला आता फारच त्रास होणार आहे, तुला समजत नाहीये सत्य काय आहे. तेव्हा आता नंदिनी ही तिला ठणकावून सांगते, तू काळजी करू नको, जर पार्थशी बोलल्यावर मला कळलं की त्याचंही तुझ्यावर प्रेम आहे तेव्हा मी स्वतः लग्न मोडेल आणि आता तुझं बोलून झालं असेल तर तू येऊ शकते. आणि हे ऐकल्यावर मात्र आता रम्याला प्रचंड राग येतो. येणाऱ्या भागामध्ये आता आपण बघणार आहोत की रम्या नंदिनीला सांगते, तुला जे काही पार्थशी बोलायचं आहे ते त्याच्या आईसमोर बोलू नको. हे ऐकून मात्र आता नंदिनीला फारच विचित्र वाटतं, तरीसुद्धा आता ती पार्थशी बोलायला कोणासमोरच न बोलता एकट्यातच बोलते आणि पार्थला म्हणू लागते की आपलं लग्न झाल्यावर तुम्हाला असं नको वाटायला की तुमची बायको मी नसून रम्याच असायला हवी होती. या गोष्टीचा तुम्हाला पस्तावा नको व्हायला, कारण मी जरी तुमच्या आयुष्यात नसली तर तुम्हाला एवढं दुःख होणार नाही जेवढं ती नसल्यावर होईल. तेव्हा मात्र पार्थ म्हणतो, हे लग्न मोडून तुम्हाला त्रास होणार नाही का? तेव्हा नंदिनी म्हणते, नाही, कदाचित रम्या एवढा त्रास मला नक्कीच होणार नाही. आणि तेव्हा रागाने पार्थ तिथून निघून जातो आणि जाताना म्हणतो, ठीक आहे मग आजच या गोष्टीचा सोक्षमोक्ष लावून देऊ. आणि असं म्हणून तो तिथून निघून जातो. इकडे नंदिनी मात्र फारच दुखावते आणि ती रडू लागते आणि दुसरीकडे पार्थही दुखावलेला असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.